म्हणून ह्या तीर्थाला जास्त महत्त्व आहे. जी परिक्रमा करून मारील त्याला 108 तीर्थांचं दर्शन होतं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिजिट करणार आहोत हरिहरेश्वर टेम्पलला, जे भगवान शिवजींना समर्पित आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये हे मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. हे मंदिर मुंबईवरून 160 तर पुण्यावरून 170 किलोमीटर अंतरावर तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या मंदिरचा जवळचा जो रेल्वे स्टेशन आहे तो माणगाव आहे. तुम्ही माणगावपर्यंत येऊन माणगावरून तुम्हाला कुठलीही बस भेटेल हरिहरेश्वर टेम्पलला जाण्यासाठी. माणगावरून हे मंदिर 60 किलोमीटर अंतरावर तुम्हाला पाहायला मिळेल. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मंदिर समुद्राच्या किनाऱ्यालगतच वसलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर जस्ट तुम्हाला राईट साईडला हा एक मार्ग दिसेल, तो समुद्राकडे जात आहे आणि जो समोरचा मार्ग जात आहे तो जात आहे मंदिराकडे. तर मंदिराकडे जात असताना राईट साईडला बरेच असे गेस्ट रूम तुम्हाला पाहायला मिळतील. त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता, स्टे करू शकता. मंदिराच्या बाहेर राईट साईडलाच तुम्हाला पार्किंगची खूप अशी मोठी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर काही पावलं चालावी लागतात आणि चालत असताना तुम्ही या ठिकाणी पूजा सामग्री वगैरे या ठिकाणी घेऊ शकता मंदिरामध्ये वाहण्यासाठी. तर हे असं सुंदर असं मंदिर तुम्ही आता पाहताय मित्रांनो. मंदिर परिसर खूप सुंदर आहे आणि पुरातन मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. पेशव्यांचं हे कुलदैवत मानलं जातं. पेशव्यांनीच ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. या ठिकाणी पांडवसुद्धा आलेले आहेत आणि शिवाजी महाराजसुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
इथे दोन मंदिर आहेत, म्हणजे प्रथम कालभैरव आणि हरिहरेश्वर. तर प्रथम दर्शन घ्यायचं आहे कालभैरवाचं आणि नंतर हरिहरेश्वर आणि परत कालभैरव. तर कालभैरवाचं दर्शन का घ्यायचं, तर शतघ्न दैत्य राक्षस होता. त्या राक्षसाचा वध करण्यासाठी शंकरांनी तो अवतार घेतला आहे कालभैरव. त्यांनासुद्धा ते कठीण चाललं होतं, म्हणून त्यांनी बाजूला योगेश्वरी, म्हणजे आदिशक्ती आदिमाया योगेश्वरी, तिला साथीला घेऊन त्याचा वध केला आणि त्याच्यानंतर ते हरिहरेश्वराकडे गेले. तेव्हा हरिहरेश्वरांनी सांगितले की पहिला येणारा भक्त तुझं दर्शन घेईल, नंतर माझं आणि परत तुमचं दर्शन घेईल, तेव्हा त्याचं दर्शन पावन होईल. म्हणून पहिलं दर्शन इथे कालभैरवाचं घ्यायचं. कालभैरवाचं दर्शन झाल्यानंतर हरिहरेश्वर. हरिहरेश्वर म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पार्वती ही चार लिंग आहेत अशी स्वयंभू रूपात. अगस्ती मुनींनी ते तपश्चर्या केलेली आहे, त्यावेळी ते प्रकट झालेली चारी स्थानं, म्हणजे ते आपोआप तिथे प्रकट झालेली. जशी ही चार लिंग आहेत तशी चार पर्वत आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती. एक आता परिक्रमा आहे. इथली अशी परंपरा आहे की येणारा भक्त जो काय असेल त्याच्यामागं काही अनिष्ट पीडा, ग्रहपीडा, करणी बाधा काय असेल ते इथे कालभैरवाच्या इथे निवारण होतं. की ब्रह्मा आणि विष्णूच्या मधून 150 पायऱ्या खाली गेल्यानंतर गायत्री तीर्थ, विष्णू तीर्थ, नंतर पांडव तीर्थ. पांडवांनी आपल्या पंडू राजाचे इथं पिंडदान केले, की इथे पांडवांनी येऊन पिंडदान केलेलं आहे. तरी येणारे भक्त अस्थि विसर्जन, नारायण नागबळी, त्रिपिंडी, काळसर्प शांती इथे विधी केले जातात. सावित्री आणि गायत्री इथे संगम झालेला आहे दोन्ही नद्यांचा, म्हणून ह्या तीर्थाला जास्त महत्त्व आहे. जी परिक्रमा कोण मारील त्याला 108 तीर्थांचं दर्शन होतं. ते झाल्यानंतर परत येऊन कालभैरवाचं दर्शन घ्यायचं.
आपली अभी मित्रांनो, ही आपली जी प्रदक्षिणा आहे ही ऑलमोस्ट आता पुरी होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे हरिहरेश्वरचं खूप सुंदर असं बीच आणि आता संध्याकाळचे 4:30 झालेले आहेत. खूप असं सुंदर अशी व्ह्यू दिसते आपल्याला आणि खूप शांतमय असं वातावरण, खूप छान छान हवा येते आणि खूप क्लायमेट छान आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी काही लोक आहेत ते एन्जॉयमेंट करत आहेत. हे बघा, जास्त रश एरिया नाही आहे. तुम्हाला खूप आवडेल ह्या बीचला आणि ह्या हरिहरेश्वर टेम्पलला व्हिजिट करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपलं ही प्रदक्षिणा ही संपणार आहे, काशी प्रदक्षिणा. खूप सुंदर असा अनुभव. 15-20 मिनिटाची प्रदक्षिणा आहे, पण जो हा समुद्राचा व्ह्यू आहे खूप छान दिसतो या ठिकाणी.
म्हणून ह्या तीर्थाला जास्त महत्त्व आहे. जी परिक्रमा कोण मारील त्याला 108 तीर्थांचं दर्शन होतं. ते झाल्यानंतर परत येऊन कालभैरवाचं दर्शन घ्यायचं. म्हणजे ब्राह्मण इथे येऊन अभिषेक, एक शांतीसाठी एक अभिषेक केला जातो कालभैरवावर, हरिहरेश्वरावर. नवग्रह साडेसती काय असेल ती सगळी दूर होते. ह्या क्षेत्राची संपूर्ण माहिती ही स्कंदपुराणात आहे. नमस्कार.
नमस्कार, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे आपले मंदिराचे इथले खूप जुने असे पुजारी काका आहेत, त्यांनी आपल्याला मंदिराबद्दल खूप अशी छान माहिती सांगितली. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर नक्कीच या मंदिराला व्हिजिट करा आणि कालभैरवाचं आणि हरिहरेश्वराचं दर्शन करायला विसरू नका. हरिहरेश्वर टेम्पलचं व्हिजिट केल्याच्यानंतर त्याच्या जस्ट बाहेरच्या बाजूला हे छोटे मोठे स्टॉल तुम्हाला पाहायला मिळतील. हॉटेल्स आहेत या ठिकाणी, तुम्ही या ठिकाणी नाश्ता वगैरे, डिनर वगैरे करू शकता. या टेम्पलच्या व्यतिरिक्त इथूनच जवळ असलेलं श्रीवर्धन बीच आहे, दिव्यागरमधील गणपती टेम्पल आणि बीच आणि दापोलीमध्ये बीच आणि मराठा दरबार वॉटर पार्क खूप सुंदर असे टुरिस्ट प्लेस आहेत. त्यांना व्हिजिट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सर्वांना जय हिंद.